डॉक्टर बाबा साहब आंबेडकर छत्रपति शिवाजी महाराज की लोकजाही नौ सटा महात्मा ज्योतिराव फुले माता पवित्रबाई फुले माता रमाई माता भीमाई या थोर आदर्शांना त्रिवार वंदन करून आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये एक आनंदाच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत आज आपण सर्वांनी मिळून तेन कलेक्टर कार्यालयाच्या परिसरात पिडा पिढ्या टळू दे आणि गुंडारा सरकार बुरू दे अशा पद्धतीच आंदोलन केलं आणि त्यानंतर एक आनंदाची बातमी म्हणजे अशी आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आंदोलनाचे बादशाह त्याचप्रमाणे नो कमिटमेंट मेन अशा पद्धतीने करणारे असणारे हे काही अध्यक्ष होते अध्यक्ष राहणार आहेत तरी देखील आपल्या प्रेमाबरोबरच निवडणूक अधिकारी डॉक्टर कोसाई साहेब यांनी त्यांची सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी फेरनिवड करून आमचा आमचा आनंद निर्मित केलेला आहे आणि त्याच्याबरोबरच आपल्या या संघटनेची एक पदाधिकारी अशा मती देश तिचाही वाढदिवस काल आपण त्यांना शाब्दिक रुपया व्हॉट्सअपद्वारे मोबाईल फोनद्वारे अशा शुभेच्छा दिल्या मात्र त्यांच्या अपेक्षेप्रमाणे ते कापून माझा वाढदिवस साजरा झाला नाही पण अशी त्यांनी खंत व्यक्ती केली होती माझ्या मात्र खंत आपण स्वतःचा प्रयत्न करीत आहोत अध्यक्षांच्या साक्षी तरी मी प्रथम सर्वांना अशी विनंती करतो की संजय काका गाडे यांची फेर अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल सर्वांनी गाड्यांच्या दरात अभिनंदन करायचं हम तुम्हारे साथ तुम्हारे साथ तो की क्या बात तुम्हारे साथ है तो की क्या बात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अच्छा डॉक्टर राजेन्द्र राय आगे तुम्हारे साथ है तो क्या बात है विद्या आपल्या आपलं प्रेम तर आहेच आहे तात्या साहेबांवर त्याचा काही प्रश्नच नाही मात्र शासकीय सरकार जी बाब आपण घेतो आणि त्याला जो दुजोरा दिलेला आहे त्यामुळे खरोखरच आपला आनंद बिघडित झालेला आहे आणि या बरोबरीनच आपण त्यांच्याशी जशी साथ, आत्या साथ तेंचा बोलती लग, बोलती। आत्या। तात्या साहेब त्यांच्या दोन शब्दात बोलतीलच बोलतील पण मला असं निष्ठित करायचं आहे तात्या साहेबांचं हे अध्यक्षपद जरी असलं जरी शासन मान्य किंवा पदाधिकाऱ्यांनी दिलेलं असलं तरी देखील हे अध्यक्षपद हे तुमच्या जीवावरचं आहे तुमच्या संस्थेचं आहे तुमच्या सहकार्याचं आहे तुम्ही दिलेल्या साथीच आहे हे मी त्यांच्या अगोदर सांगतो आणि जसे आपण आजपर्यंत साथ दिलेला आहे देत आला आहात अशीच साथ भविष्यात कायमस्वरूपी आपली राहील अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो जय भीम जय बुद्ध जय भारत जय संविधान तो हम तुम्हारे साथ हैं हम तुम्हारे साथ है, है तो इनकी क्या बात है डॉक्टर राजदरमई साहब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं डॉक्टर राजदरमई साहब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं हम तुम्हारे साथ है तो इनकी क्या बात है इनकी खरोच करो कर ऐंशी कामगारांचं बल व्हाव ऐंशी कामगारांचं बल व्हावं कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील सफाई कर्मचारी यांची चाललेली पिळवणूक छळवणूक याला खऱ्या अर्थानं वाचा फोडली तेजस्वी खरातन वाचा फोडली किमान वेतनामध्ये अर्धाही पगार दिला जात नाही हे पक्ष संघटनेच्या निदर्शनास तेजश्री खरंच ज्ञान त्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये झालेला सावळा गोंधळ आणि जिल्हा आरोग्य अधिकारी महेश खरीपे किती मोठा चोर आहे हे जनतेसमोर आणायला आम्हाला पक्ष संघटनेला संधी मिळाली नवे पक्ष संघटनेची जबाबदारी पार पाडली मात्र प्राणांतिक उपोषण करूनही प्राणांतिक उपोषण करूनही केवळ ही बौद्ध जातीचे पूर्वाश्रमीच्या महार जातीची आहे जा तिच्यासोबत असणारी कविता सावंत ही चांबार जातीची आहे केवळ जातीय दिवसापोटी तिनेही आम्हाला उपोषण केलं होतं दोघी जगतात के, के, के मरतात अशा अवस्थेमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं म्हणजे तेजस्वी खराची तर गॅरंटी संपलेलीच होती आशातून वाचल्या दोघी पण मात्र केवळ ह्या मागासवर्गीय जातीच्या आहेत खालच्या जातीच्या जा आहे म्हणून डी एच ओ महेश खलिबेनं आता नियुक्त केलेल्या ढेकदाराला हाताशी धरून या दुर्तींना कामावर घरी असल्याचं पातक केलेलं आहे यांची उपासमार चालू केलेली आहे याबाबत आम्ही जिल्हा आरोग्य मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आम्ही लवकरच महिला आयोग राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग आणि राज्य सफाईगार आयोगाला निवेदन देऊन याही पेक्षा आक्रमक भूमिका घेणार आहे डॉक्टर खलिपे आणि लिंगपेसाद डॉक्टर हेंद्रे या दोघांवरती अट्रोसिटी अंतर्गत दो कारवाई झाली पाहिजे विशाखा कमिटी आम्हाला मान्य नाही आम्ही लवकरच आता आंदोलनाला सुरुवात करणार आहे मात्र आज वाढदिवस होऊन दोन तीन दिवस झाले कामाच्या व्यापातून पक्ष वेळ भेटला नाही तरी सुद्धा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा सट्टे युवती आघाडीच्या जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट पायल गाणे रोहिणी माने जिल्हा संघटक आमच्या चंद्रकला कांबळे यांनी निर्णय घेतला की नाही तेजस्वीचा एक दिवस नाही काढदिवस साजरा करायचा एक कापू साजरा करायचा मी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने जाहीर करतो ही वाढदिवसाची भेट म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सातारा जिल्ह्यातल्या कामगार आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी तेजस्वी खराची जाहीरपणे निवड करत सगळ्यांनी ताज्यापदा स्वागत केलं

संघटना हजार झाल्या नेते हजार झाले संघटना म्हणावे आपले चेहरे हजार झाले संघटना हजार झाल्या नेते हजार झाले पुन्हा म्हणावे आपण चेहरे हजार झाले तू पाहिलेली स्वप्न पूर्ण का रे बा भिबा तुझ्या विचाराची माणसं का रे आज अखेर आम्हाला वाटत होते किमान सा, सा सात आठ वर्षापूर्वीपर्यंत हे आम्हाला वाटत होतं संघटना हजार झाल्या प्रत्येक उठतो तो राष्ट्रीय नेता कंसातले पक्ष काढतोय प्रत्येकाने कंसामध्ये बसायचं आणि जातीवादी पक्षाच्या मांडीवरती बसून गालबुच्छ घ्यायचं हे एक प्रतार उड पडायला लागलं बहुजन समाजाचं विशेषतः मागासवारखे समाज तरी समाजाचं प्रचंड नुकसान व्हायला लागलं मात्र सात वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेचा त्यांच्या खुल्या पत्रावर आधारित असलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ओरिजिनल पक्षाच्या जिल्हा कार्याध्यक्ष पदाची मला सांभाळण्यात आली आणि त्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये मला पदाची जबाबदारी आमचे राष्ट्रीय नेते मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी माझ्या संदेवर टाकली मात्र त्याही वेळेला जिल्हाध्यक्ष दोन निवडले गेले अर्ध्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष मी होतो आज अखेर आणि अर्ध्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट प्रभाकर कांबळे होते त्यामुळं मी काय नियम अटी पाळणारा कार्यकर्ता आहे मी महाबळेश्वर तालुका चावणी तालुका सातारा तालुका कोरेगाव तालुका कराड तालुका या पाच तालुक्यामध्ये मी तालुकाध्यक्षाच्या निवडी केल्या युवक जिल्हाध्यक्ष महिला आघाडी जिल्हाध्यक्ष युवती आघाडी जिल्हाध्यक्ष कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक भटक्या आघाडी जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी जिल्हाध्यक्ष या जिल्हाध्यक्षांची निवड केली आणि उरलेल्या सहा तालुक्यामध्ये आपण ढवळा करायची नाही ऍडव्होकेट प्रभर कांबळे हे मला सिनियर विचारानं अभ्यासानं उंचीने सगळ्याच बाबतीत असल्यामुळं काही बंधनं पाळणं गरजेचं होतं म्हणून मी फक्त पाच जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं आणि लोकसभा लढवण्याचा निर्धार केला हा लोकसभा लढवण्याचा निर्धार समोर उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणार नाही मात्र पश्चिम महाराष्ट्र महाशचिव चंद्रकांतदा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्याचे मुख्य संघटक दीपक भाऊ कदम जिल्ह्याचे मुख्य सचिव मोरे साहेब यांच्या साक्षीनं कामाला सुरुवात केली आणि या सात वर्षामध्ये एक वर्ष लाई प्रदर्शन झालं अगोदर तुम्हाला सांगितलं मी संघटना आजार झाल्याने ते हजार झाले असं वाटत होतं पण आता छाती टोपून सांगतो बा भीमाला भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक आहेत भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक आहेत तलवारीच्या तयांच्या नारेच टोक आहे वाणीत भीमा आहे करणीतही भीमा आहे कारण माझ्या सोबत असलेले संगडे असतील हे कुटुंब म्हणून आम्ही एकत्र राहतो आमच्या सगळ्यांचे बॉस दादासाहेब कांबळे चंद्रदा कांबळे मग विशाल कांबळे असल दीपक जामदार असल दीपक भाऊ हो कदम असेल दीपक जाधव असेल आशुतोष वाघमोडे असेल सुहास मोरे असतील पैलवान अभिजित गायकवाड असतील पहिलवान प्रशांत उबाळे असतील पैलवान श्रवण पुलावळे असतील पहिलवान प्रमोद बोकेमोडे असतील आमच्या मान्य आणि धोत्रे असतील आमचे प्रकाश कांबळे असतील आमच्या महिला आघाडीच्या रेखा सत्ते असल आमच्या महिलांकडच्या आरामात गाडी असेल आमच्या महिला गडच्या घरची गाडी असेल ना महिला महिलागडच्या चंद्रका कांबळे असतील ना ही प्रामाणिक लोक कसलंही व्यसन नसलेली कुणाचाही दोन नंबरचा धंदा नसलेली ही प्रामाणिक पाच लोक बा भीमा तुझ्या पक्षामध्ये काम करायला मला भेटते कारण हा ओरिजिनल पक्ष आहे तिथे दोन नंबरचा धंदा चालत नाहीत आणि ओरिजिनल कार्यकर्ते मला भेटते कोणाचाही दोन नंबरचा धंदा नाही हे संजय गाडे छपी थोपून जिल्ह्याला आणि प्रशासनाला सांगतो की माझा कार्यकर्ता निर्वसने आहे माझा कार्यकर्त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे माझा कार्यकर्ता पदवीधर आहे आणि यांच्या ह्याच बळावर सातारा लोकसभेमध्ये सदतीस हजार बासष्ट मताचा टप्पा पार केला आमच्या मिलिन आहे आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या लोकसभेचा पत्र ठरलो किंग मेकर ठरलो याचं सगळं श्रेय या माझ्या सवांगण्याला जात म्हणून आज सातारा जिल्ह्याच्या संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड माननीय डॉक्टर राजेंद्र गवसाहेब यांनी केलेली आहे किमान ती माझी पात्रता असावी किंवा त्या गोष्टीला लायक असा म्हणून माझी निवड झालेली आहे त्या अनुषंगाने भीमाला सांगेन तेव्हा तुझ्या विचाराचे पाच लोक आहेत तलवारीच्या तयांच्या कैमीच भीम आहे यांच्या भीम आहे वर्तन तयाच्या दिनाचे सारेच चोख आहेत डॉक्टर नागेंद्र देव सरां राजावर आदोरित केलेला जबाब दिला सर्वतोपरी न्याय देण्याचा आणि सगळ्या जाती धर्मासाठी काम करण्याचं अभिवासन देतो पुन्हा सगळ्यांच्या

काला बाय रोड गेली ए ए फोटो काढायला आलोय हं ये नको फोटो काढायसाठी फुसर जावं लागतं चल जाऊ ना कोण दुण दुण का करतो सारा की सारा की